नमस्कार मित्रांनो, lapndav ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सखी जी आहे ती इकडे ह्या आपल्या बाबांना बघत असते. तेव्हा आता हा बाबा म्हणजे हा विक्रमच असतो. तेव्हा सखी बोलते की अहो बाबा तुम्ही इथे का? आता ह्या विक्रमने थोडासा लुक चेंज केलेला असतो. सखी त्यांच्याकडे बघत खूप खुश होते. तेवढ्यामध्ये कान्हा इकडे सखीला बघत असतो. कुल्फी तेवढ्यात तिथे येते. कुल्फीला हा कान्हा विचारतो की सखीला बघितलं का? तेव्हा कुल्फी बोलते की तेजस्विनी आता तिथे आलेली असते आणि ती लगेच या कुल्फीला बोलते की काय गं कुल्फी. आता कान्हा लगेच इकडे वरती निघून येतो. तेजस्विनीचं लक्षच असतं. त्यानंतर इकडे हा विक्रम जो आहे तो सखीला बोलतो की मी तुझं स्वयंवरसुद्धा बघितलं, परंतु तू कान्हाला निवडलं. तेव्हा इकडे सखी बोलते की माझी निवड योग्य आहे हे सुद्धा कान्हाने सिद्ध करून दाखवलं. आता विक्रम लगेच बोलतो की खरोखर हुशार आहेस सखी तू. तेव्हा इकडे सखी बोलते की बाबा तुम्ही खास मला आशीर्वाद देण्यासाठी इथे आलात का? खूप खूप thank you बरं का तुमचं, असं पण सखी या विक्रमला बोलते. विक्रम लगेच बोलतो की तुझं पुढचं आयुष्य अगदी सुखात जावं त्यासाठी मी देवाचा प्रसाद घेऊन आलोय आणि ही प्रसादाची पुडी घे आणि खा हा प्रसाद, असं पण विक्रम या सखीला बोलत असतो. सखीला वाटत असतं की हा एक बाबाच आहे, परंतु बाबा नसून तो विक्रम असतो. सखी तो प्रसाद आपल्या हातात घेते. त्या प्रसादामध्ये थोडेसे फुटाणे असतात आणि थोडेसे गोड काजू असतात आणि तो प्रसाद घेऊन सखी इकडे आपल्या हातामध्ये घेऊन बघत असते. सखी बोलते की बाबा मी हा प्रसाद नाही खाऊ शकत. इकडे आता हा कान्हा जो आहे तो सखीला इकडे प्रत्येक रूममध्ये बघत असतो, परंतु सखी काही तिथे नसतेच. इकडे आता हा कान्हा लगेच सखीच्या मोबाईलवरती कॉल लावतो, परंतु सखीचा मोबाईल इकडे रूममध्येच पडलेला असतो आणि तिथे जवळ हा मोबाईल वाजत असलेला या आपल्या कान्हाच्या लक्षात येतं. कान्हा लगेच तो मोबाईल हातामध्ये घेऊन बघत असतो. आता इकडे कान्हा विचार करू लागतो की सखीचा मोबाईल इथे, आता सखी नेमकं कुठेही मग, असं पण कान्हाला प्रश्न पडतो. तेव्हा इकडे कान्हा बोलतो की तू हा प्रसाद का नाही खाऊ शकत? तेव्हा सखी बोलते की आज माझा उपवास आहे. विक्रम बोलतो की सखी हा देवाचा प्रसाद आहे, तो उपवासासाठी चालतो, प्रसादाला नाही म्हणू नये, तो खावा, तुझं भलं होईल, असं पण इकडे हा विक्रम या सखीला बोलत असतो. तेव्हा आता सखी त्यामधील हातामध्ये जो काही प्रसाद असतो त्यातील थोडासा प्रसाद जे आहे ती आता तोंडामध्ये टाकते. तर जेव्हा सखी तो प्रसाद थोडासा खाते तेव्हा विक्रम खूपच खुश होतो आणि या सखीसमोर हात जोडतो. परंतु आता तिथे सखीला थोडंसं कसतरी व्हायला लागतं, त्रास होऊ लागतो तिला. तेव्हा इकडे कान्हा या सखीकडेच बघत असतो. विक्रम आपल्या मनाशी बोलतो की आता हिला हा प्रसाद खाल्ल्यानंतर लगेच चक्कर येणार आणि खरोखर मित्रांनो आता सखीला तो प्रसाद खाताच तिथेच ती चक्कर येऊन खाली पडते आणि हा विक्रम लगेच सखीला सावरत असतो. सखी तिथे चक्कर येऊन पडते तेव्हा मात्र हा कान्हा जो आहे तो इकडे सखीला बघत असतो, परंतु विक्रम लगेच सखीला उचलून तेथून घेऊन जातो. आता सखीला जेव्हा हा विक्रम घेऊन जात असतो तेव्हा मात्र हा किरण जो आहे तो तेवढ्यामध्ये तिथे येतो. विक्रम आता गाडीमध्ये या सखीला आणून ठेवतो आणि पुन्हा त्याच गाडीमध्ये बसतो आणि ती गाडी चालू करून तिथून निघून जातो. दुसरीकडे आता कान्हा जो आहे तो सखीला खूप इकडे तिकडे शोधत असतो, परंतु सखी काही तिथे मिळत नसते. तेव्हा परशुराम जो आहे तो या विक्रमच्या हाताशीच असतो, कारण दोघांचा हा विचार विनिमय करून सर्व काही त्या विक्रमने या आपल्या परशुरामला हाताशी धरून हे सर्व पाऊल उचललेलं असतं. इकडे आता कान्हा खूप टेन्शनमध्ये येतो, कारण सखी काही तिथे कुठेच नसते. इकडे ह्या विक्रमने चांगलं सखीला गोड बोलून किडनॅप केलेलं असतं. आता हा विक्रम जो आहे तो ॲम्ब्युलन्स गाडीमध्ये येऊन बसतो आणि हा कान्हा जो आहे तो नेमकं त्याच गाडीसमोर येऊन उभा राहतो. आता कान्हा त्या गाडीकडेच अगदी बारकाईने निरीक्षण करत असतो. तेव्हा इकडे हा जो काही बाबा आहे तो बाबा गाडी चालवताना या आपल्या कान्हाला दिसतो. इकडे सखी जी आहे ती बेशुद्ध असते, तिने तो प्रसाद खाल्ल्यामुळे ती चक्कर येऊन पडलेली असते. आता कान्हा जो आहे तो इकडे तिकडे बघून, परंतु त्याच्या लक्षातच येत नाही की ह्या गाडीमध्ये सखी ही आई म्हणून. आता कान्हा जो आहे तो पुन्हा इकडे तिकडे बघतो आणि हा विक्रम जो आहे तो अगदी कानावरती बारकाईने लक्षच ठेवून असतो. आता त्या गाडीसमोर एक बुलेट गाडी उभी असते आणि कान्हा जो आहे तो ती गाडी जी आहे ती थोडीशी साईडला काढतो आणि ह्या आपल्या विक्रमला कान्हा खुणवतो की जाऊ द्या तुमची गाडी. आता हा विक्रम जो आहे तो एकदम गाडी जी आहे ती फास्ट तिथून काढतो. विक्रमने एवढी काही फास्ट गाडी तिथून आणलेली असते, परंतु कान्हाच्या काहीच लक्षात नसतं. विक्रम स्वतः गाडी चालवत असतो. आता विक्रम आपल्या मनाशी बोलतो की कान्हा, तूच माझा रस्ता मोकळा केला, क्या बात हे. अरे तुझ्या सखीला आता तू शोधत बस तिकडे, मी आणलंय सखीला इकडे, असं पण विक्रम आपल्या मनाशी बोलत असतो. हा विक्रम जो आहे तो इकडे ह्या सखीला घेऊन खूप लांब आलेला असतो आणि इकडे हा कान्हा या सखीला तिकडेच लग्न मंडपाच्या ठिकाणी बघत असतो. इकडे गुरुजी जे असतात ते बोलतात की चला नवऱ्या मुलीला बोलवा. आता सखी जी आहे ती उर्मिलाला बोलते की जा उर्मिला सखीला बोलव. तेव्हा इकडे उर्मिला हो सरकार असं बोलते. तेवढ्यामध्ये कान्हा तिथे येतो. कान्हा सर्वांसमोर सरकारला बोलतो की सखी लग्न मंडपात नाही आहे, की ही गायब झालेली असते. हे सत्य जेव्हा तेव्हा सर्वांना समजतं तेव्हा आता सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. हा कान्हा जो आहे तो सरकारला बोलतो की मी आतापर्यंत सखीला खूप बघितलं, कुठेच नाही आहे सखी, असं पण इकडे कान्हा सर्वांना सांगतो. आता सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात बरं का. ते तेजस्विनी बोलते की परशु फोन लाव बरं सखीला. तेव्हा इकडे कान्हा बोलतो की फोन लावून काहीच उपयोग होणार नाही आहे, फोन इथेच पडलेला आहे, असं पण कान्हा सर्वांना सांगतो. आता तर सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. दाभाडी मावशी बोलतात की कुठे गेली असेल ही पोरगी. तेवढ्यामध्ये इकडे परशु बोलतो की आता विक्रम त्या मुलीला घेऊन खूप दूर गेला असेल, आता बसा तुम्ही इथे शोधत, असं पण इकडे हा परशु आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सखीला थोडीशी आता जाग आलेली असते, ती डोळे उघडते आणि इकडे तिकडे बघू लागते.
सखी आता बोलते की मी कुठे आहे? तेव्हा इकडे विक्रम बोलतो की तू माझ्यासोबत आहे, माझ्या तावडीत, असं विक्रम बोलत असतो आणि सखीला बघून तो खूप मोठमोठ्याने हसतो. आता इकडे सखी बोलते की तावडीत म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे? त्यानंतर इकडे सखी बोलते की तू नक्की काय केलंय आणि मी नेमकं तुझ्या गाडीत काय करते, असे पण सखी बोलत असते. आता विक्रम लगेच बोलतो की तू बाबांच्या तावडीत अडकलीस, विकीने तुला आता किडनॅप केलंय सखी, असं हा विक्रम बोलत असतो आणि आपल्या गालाला जी काही दाढी लावलेली असते ती सर्व दाढी वगैरे तो सर्व लूक जो आहे तो काढून टाकतो. आता सखी हे सर्व बघते. सखीला कळतं की हा रंकेश्वर बाबा म्हणून आपल्याकडे जो आला होता आणि त्याने आपल्याला जो काही प्रसाद खाण्यासाठी दिला होता त्यामुळे हे सर्व घडलंय असं पण इकडे या सखीला वाटलेलं असतं. आता सखी खूपच टेन्शनमध्ये येते. सखी लगेच बोलते की म्हणजे त्या बाबांचा गेटअप तू करून आला होतास का? तेव्हा विक्रम बोलतो की तू माझ्याशी लग्न करायला नकार दिला होता ना, आता तुला मी माझी करणार म्हणजे करणार, असं हा विक्रम बोलत असतो. आता सखीला काय करावं कळत नाही. सखी खूप मोठमोठ्याने वाचवा वाचवा असं म्हणत असते. त्यानंतर आता विक्रम बोलतो की किती जरी मोठ्याने ओरडली ना तू तरी तुझ्या मदतीला आता कुणीच धावून येणार नाही. तेव्हा इकडे ही सखी जी आहे ती या विक्रमला खूप काही गचंडण्याचा प्रयत्न करते आणि गाडी थांबवू असं म्हणत असते. तू आताच्या आता गाडी थांबव असं सखी या विक्रमला बोलत असते, परंतु विक्रम काही गाडी थांबवायला तयार नसतो. तो गाडी चालवतच असतो आणि ही सखी पाठीमागून त्याला खूप काही ओढत असते आणि गाडी थांबव असं म्हणत असते. इकडे विक्रम जो आहे तो सखीला बोलतो की सखी तू शांत बसणार आहेस की नाही, परंतु सखी काही शांत बसायला तयार नसते. इकडे तेजस्विनी बोलते की एवढ्या मोठ्या घरातून सरकारची मुलगी गायब होते आणि हे कुणाला कळलं कसं नाही, असं पण इकडे ही तेजस्विनी बोलत असते. आता परशुराम तर तिथेच खाली बघत असतो. तेजस्विनी सर्वांना बोलते की तुम्ही काही झोपा काढता का? आता ही सरकार या परशुरामवर सुद्धा खूप चिडत असते. त्यानंतर इकडे गौतम जो आहे तो बोलतो की सखी अशी कशी गायब झाली? परशुराम लगेच बोलतो की तिला जर हे लग्न करायचं नसेल तर ती स्वतःहून गायब झाली असेल ना. तेव्हा कान्हा बोलतो की काका काही कसं बोलताय तुम्ही? काका बोलतात की त्यात खोटं काय आहे एवढं? तेव्हा इकडे काका बोलतात की सखीला या कानाशी लग्नच करायचं नव्हतं असं पण हे काका बोलत असतात. दाभाडे मावशी बघत असतात. त्यानंतर इकडे तेजस्विनी लगेच बोलते की नाही नाही असं काही नाहीच आहे. तेव्हा आता कान्हा बोलतो की अहो मला माहीत आहे सखीला माझ्याशीच लग्न करायचं होतं. त्यानंतर इकडे सखी इथून गायब झालेली नाहीच आहे, दुसरंच कोणतरी तिला गायब करून घेऊन गेले असं कान्हा सर्वांना सांगत असतो. इकडे आता इकडे काकी ज्या असतात त्या बोलतात की अशी भर लग्नातून सखी पळून कशी गेली, तिला कसं काही वाटलं नाही असं पण इकडे काकी बोलत असतात. कान्हा बोलतो की अहो तिने माझ्या नावाची मेहंदी हातावर काढली आणि ती अशी पळून जाईल का, हे सर्व अशक्य आहे असं पण कान्हा सर्वांसमोर बोलतो. आता आपण इथे नाही ते ही गोष्टसुद्धा आपल्याला मान्यच करावी लागेल. काहीतरी गडबड नक्की झाली आहे, काहीतरी गोंधळ नक्कीच झालेला आहे असं कान्हा सर्वांना सांगू लागतो. तर इकडे कान्हा लगेच बोलतो की आपण नक्कीच आता पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करूया असं पण कान्हा बोलतो. तर बघायला मिळतं की कान्हा जो आहे तो इकडे ह्या गेटवरती जे काही असतात त्या व्यक्तींना बोलतो की तुम्हाला इकडे यायला कुणी सांगितलं होतं? तेव्हा ते सांगतात की आम्हाला इकडे यायला सांगितलं म्हणून आम्ही आलो. की जो आहे तो ह्या परशुरामकडेच बोट करतो. तेव्हा कान्हा त्यांच्याकडे खूप रागाने बघतो, कारण परशुरामचा खरा चेहरा आता सर्वांसमोर येणार असतो. कान्हा जो आहे कान्हा या परशुरामसमोर जातो आणि विचारतो की त्यांना आतमध्ये का बोलवलंय असं पण इकडे कान्हा हा या परशुरामला बोलत असतो. आता तर इकडे ही जी काही तेजस्विनी आहे ती सुद्धा खूप चिडलेली असते आणि ती ह्या परशुरामला विचारते की का आणि कशासाठी. तेव्हा आता इकडे परशुराम काहीच बोलायला तयार नसतो. दुसरीकडे आता सखी जी आहे ती लग्न मंडपामध्ये आलेली असते आणि इकडे जेव्हा ती लग्न मंडपामध्ये आलेली असते तेव्हा आता इकडे ती कानाबरोबर आपल्या आईच्या पायांचं दर्शन घेते आणि आपल्या आईला बोलते की चल येते आई मी. तेव्हा आता इकडे सखीची आई बोलते की अगं तू कुठे जाणार नाही, तू इथेच आहे. या कान्हाने सखीला जे काही सत्य सांगितलेलं नाही आहे ते सत्य आता तिला समजणार आहे. नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.